मेल बच्चूमध्ये झालेले आहे आणि मेल बच्चूमध्ये दोन मेल बच्चू निघालेले आहे. तर मला तरी असं वाटतं की बा महाराष्ट्रात हे पहिली केस असावी, कारण यांनी दोन पिडियाट्रिक सर्जन आहे, यांचा एक्सपिरियन्स पण खूप आहे. तरी यांच्या एवढ्या कारकिर्दीत दोन असलेल्या शस्त्रक्रिया कधी नाही केल्या आहे. तर मला असं वाटते भारतातली पण हे पहिली केस असू शकते. आणि महाराष्ट्र शासनाचा दवाखाना आहे, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, जे फक्त नाशिक आणि अमरावती इथं आहे. हे महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं असं हॉस्पिटल आहे की इथं चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार पडत असतात. आणि पाच जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि अमरावती. तर याचं कसं आपलं इतकी पब्लिसिटी झालेली आहे, माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे. आपण असं जनजागरण नाही करत, पण माउथ टू माउथ पब्लिसिटी इतकी झालेली आहे की हे बच्चू डिलिव्हरीसाठीच छत्रपती संभाजीनगरला जात होतं, पण तिथच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि वुमन्स हॉस्पिटलनं ते सीझर शस्त्रक्रिया केली. आणि त्यांचं पण बुलढाणा आरोग्य खात्याचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारविनिमय करून आपल्या दवाखान्याचं इतकी लौकिकता पाहून त्यांनी विभागीय संदर्भ सेवा इथं प्लॅस्टिक सर्जन जे नावाजलेले सर्जन आहेत आपल्या अमरावती जिल्ह्यातले, डॉक्टर उषा गजबे मॅडम आणि डॉक्टर सर्जन नवीन चौधरी सर, हे इतके नावाजलेले सर्जन आपल्या इथं लाभलेले आहे. आणि सरचं जेव्हापासून या दोघांचं जवळपासून 2007पासून हे हॉस्पिटल सुरू झालेलं आहे, तेव्हापासून यांची अविरत सेवा इथं चालवली आहे. आणि इतके डिफिकल्टी चॅलेंजिंग केसेस हे करत इथं आलेले आहे. आणि हे त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात ती चॅलेंजिंग केस होती आणि ते इतके चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार झालेली आहे की याचं आम्हाला सगळ्याला आणि चमूला सगळ्या आम्ही त्यांचं अनुमोदन करतो, अभिनंदन करतो. आणि सार्वजनिक आरोग्य खात्याचं आमचे मिनिस्टर आष्टीकर साहेब यांचं आम्ही अभिनंदन करतो. नंतर त्याच्यानंतर आमचे डेप्युटी डायरेक्टर सर कमलेश.
त्याच्यावेळी मी ॲडमिट केलं बाईला, त्याला प्रॉब्लेम झाली होती, अंगावरून व्हायला लागलं होतं. त्या हिशोबानं डॉक्टरनं त्याला गोळी दवाई दिली आणि घरी पाठवून दिलं सुट्टी करून. त्याच्यानंतर डबल ॲडमिट केला बाईला बुलढाणा. तिथं डॉक्टर अग्रवाल यानं बाईचं सिजर केलेलं आहे. पहिले दोन सिजर असल्यानंतर बी त्या डॉक्टरचा मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, दोन दोन मुळं काढलं, त्याच्याबद्दल मी त्याचं बी धन्यवाद करतो. आणि सरकाराशी विनंदन करतो की अशा हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, कोणा बाईला, कोणाला काही बी त्रास असला असं लेकराला, तर या दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे, असं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता तुमच्या मुलाची आता म्हणजे ऑपरेशन झालेलं आहे, प्रकृती चांगली आहे, काय नेमक्या भावना आहेत, काय भीती होती का काय
हो सर, भीती वाटेत सर की लहान मूल आहे, कसं होते काय होते काय नाही. पण त्याच्यानंतर डॉक्टर लोकांनी सांगितलं, आम्हाला विश्वास दिला की तुम्ही बेफिकर राहा, आमच्याकडे जर बोलावलं गेलं आहे पेशंट तर आमच्यावर विश्वास ठेवा. त्या विश्वासानुसार आम्ही कायम राहिलो सर. त्याने ऑपरेशन सक्सेस केले.
नाम क्या है?
तुमचं नाव काय?
माझं नाव कृष्णा प्रकाश सोडकर, गाव धामणगाव बडे.
मॅडम, काय सांगणार, कशा प्रकारे शस्त्रक्रिया झाली, किती तास लागले, किती साधारणतः लोक होते, नेमकं काय होतं त्यामध्ये?
ही जी शस्त्रक्रिया होती ही 3 दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, ही जी शस्त्रक्रिया आहे
ॲनास्थेटिस्ट डॉक्टर संजय महातपुरे पण होते आणि सर डॉक्टर निलेश पाचपुते हे पेडियाट्रिशियन आहेत.
सहतमुरे पण होते. निलेश पाचपुते.
मेडिकल ही शस्त्रक्रिया किती चॅलेंजिंग होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की 3 दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये 2 बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागते. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्यूमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग राहतं. त्याचं ॲनस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
बच्चे को मैम कितने टाँके लगे?
टाके का कुछ नहीं रहता, पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट.
मॅडम, ह्या अशा रेअर केसेस असतात, काय नेमक्या म्हणजे कशामुळे असं होतं किंवा काय मेडिकली काय सांगू शकतो?
मेडिकली असं आहे की ते जेव्हा बाळ डेव्हलप होतं सुरुवातीला, तर जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये न इम्प्लांट होता जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं.
किती लोकांची टीम होती आज सकाळपासून?
ते आपण सांगितलं आहे मी.
तुम्ही किती लोक?
हां, असं आहे, हे जे आहेत हे आणि नर्सिंग स्टाफ जर अराउंड 10-12 लोक होते.
आता बाळाची कंडिशन्स कशी आहेत, काय प्रोसेस?
बेबी सध्या आउट ऑफ ॲनस्थेशिया आहे, बेबी वेल सेटल्ड आहे आणि थोड्या वेळाने आपण त्याला ॲनस्थेशिया थिएटरमधून NICUमध्ये शिफ्ट करू.
मैम, जो ये आपने ट्यूमर
नहीं बोल सकते, पर मे बी शुरुआत शुरुआत में जो वो डेवलप होते हैं और डेवलप होने के बाद जब उसका ब्लड सप्लाई नॉर्मल नहीं रहता तो वो फिर ग्रोथ वहीं रुक जाती है, इसलिए पूरी डेवलपमेंट नहीं होती.
आपके सामने ये पहली घटना है कि इससे पहले हो चुकी है?
नहीं, इससे पहले मैं शायद 2002 से पहले एक बार हमने मेडिकल कॉलेज में नागपुर में ये शस्त्रक्रिया की थी, हमने की थी.
दो बच्चों की की थी कि एक ही? ये पहली?
दो बच्चे का तो बहुत रेयर रहता है. पूरे जग में अभी तक 33 मतलब 33 बच्चे ही है जिसमें मल्टीपल ऐसे ट्विंस दिखे हैं और ये शायद ये 34वीं हो. और सिंगल वाले बहुत सारे रहते हैं, अराउंड 270 वगैरह केसेस.
बोल सकते हैं कि पहली घटना है अपने
अपने शायद विदर्भा में पहली हो.
नाही मॅडम, आतापर्यंत देशात 15 घटना झाल्या असं बोलाल, पण महाराष्ट्रामध्ये रिअल
नाही, महाराष्ट्रामध्येही झालेल्या आहेत असं नाही आहे, पण मल्टिपलची मी गॅरंटीने नाही सांगू शकत की ही आपल्याकडची पहिलीच आहे म्हणून, कारण की बरेचसे मेडिकल कॉलेजेस आहेत नागपूर, अमरावती आणि महाराष्ट्रामध्ये, तर होऊ शकतं.
बेसिकली बाळाच्या बाळामध्येच दुसरं बाळ राहणं.